कोरेगाव तालुक्यात आमदार शशिकांत शिंदे यांना पुन्हा एकदा धक्का बसलाय. आदर्श सरपंच आणि सरपंच परिषदेचे अध्यक्ष प्रशांत पवार हे महेश शिंदे गटात दाखल झालेत. बिचकुले येथील शेकडो कार्यकर्त्यांसमवेत महेश शिंदे गटात अचानक प्रवेश केल्याने सर्वांनाच धक्का बसलाय. बिचकुले गावचे आदर्श सरपंच आणि सरपंच परिषदेचे कोरेगाव तालुका अध्यक्ष प्रशांत पवार हे महेश शिंदे गटात दाखल झाल्याने आमदार शशिकांत शिंदे यांना मोठा धक्का बसलाय. गेली अनेक वर्ष प्रशांत पवार विविध सामाजिक उपक्रम गावात तसेच विभागात राबवत असतात. आमदार शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. मात्र प्रशांत पवार यांच्यासोबत अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार महेश शिंदे गटाची वाट धरल्यानं येत्या विधानसभा निवडणुकीत आमदार शशिकांत शिंदे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. तर प्रशांत शिंदे यांनी महेश शिंदे गटात प्रवेश केल्याने आमदार महेश शिंदे यांना यंदाची विधानसभा निवडणूक सोपी जाऊ शकते, अशी ही चर्चा सुरू झाली आहे.
सरपंच परिषदेचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे बिचुकले गावचे सन्माननीय सरपंच प्रशांतजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज गावातील बिचुकले गावातील सर्व नागरिक, पार्टीचे प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सदस्य आणि चेअरमन यांनी आज या ठिकाणी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मी पहिल्यांदा आमच्या या सर्व युवा सहकार्यांचं आणि वडीलधारी मंडळींचं या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आज राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारवरती जनतेचा विश्वास आज कोरेगाव मतदारसंघामध्ये वाढताना आपणाला दिसतोय. खऱ्या अर्थानं बिचुकले गावची जी पाण्याची समस्या आहे ती या राज्य सरकारनं सोडवण्यासाठी प्रयत्न केला. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी 2 TMC पाणी हे बिचुकले गावासाठी मंजूर, बिचुकले भागासाठी आणि कोरेगाव तालुक्यासाठी मंजूर केलं.
नामदार महेश शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बिचुकले गाव आणि कोरेगाव तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांशी प्रवेश करताना मला मनस्वी आनंद होतोय आणि आनंद ह्यासाठी होतोय की कोरेगाव तालुक्यात विकास पर्व जे उभं राहतंय ते खरंच अचंबित करणार आहे. म्हणजे आजपर्यंत आपण पाहिलं रस्ते, पूल, इमारती होत राहतील, पण जलसिंचनासारखे आणि पाण्यासारखा प्रश्न ज्यांनी सोडवण्याचा विडा उचलला आणि तो शब्द आज पूर्ण केला ह्याचा आम्हाला आनंद झाला. आणि हे सगळं कशासाठी तर फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या आणि मायमाऊलींच्या पाण्यासाठी. म्हणून आम्ही ह्याच ठिकाणी बिचुकल्यातील सर्व आलेले शेकडो संख्येने आलेले ग्रामस्थ आणि सरपंच परिषदेचे सर्व कार्यकर्ते आज नामदार महेश शिंदे साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहण्याचा या ठिकाणी संकल्प केला आहे आणि ताकदीनं उभं राहून ताकदीनं करून दाखवू.
प्रतिनिधी मुकुंदराज काकडे, news today 24, Koregaon, Satara.